ऐक ना, तुझ्यासाठी gift आणलं.
gift माझ्यासाठी? माझा बर्थडे नाही, काही नाही, अचानक कसं काय gift आणलं हो तुम्ही?
आणलं तुझ्यासाठी.
हा का? काय आणलं?
ओपन नको करू.
मग?
मला पहिले सांग, तुला सगळ्यात जास्त कोण प्रिय आहे?
हा. तुम्ही.
मी?
हा.
खोटं बोलू नका.
नाही ना, खरंच ना. खोलू का?
नाही, थांब. माझ्यानंतर कोण आहे?
तुमचा परिवार, माझा परिवार, दुसरं कोण? खोलू का?
त्याच्यानंतर?
त्याच्यानंतर त्याच्यानंतर कोण नाही.
कोणी नाही?
हं.
नक्की?
हा.
कर ओपन.
हम्म. छोटेश पप्पा, मी तुमच्यासोबत एक खोटं बोलले. मला आहे ना तुमच्यापेक्षा पण प्यारे हे आणि माझे बाप आहे. माझेच नाही तर सगळ्या समाजाचे बाप आहे. सॉरी, मी तुमच्यासोबत खोटं बोलले.